आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
आषाढी एकादशी निमित्ताने गोविंद अग्रवाल मित्रमंडळाच्या वतीने फराळाचे वाटप करण्यात आले. आषाढी एकादशी निमित्ताने विश्व हिंदू परिषदेच्या वतीने यावर्षी शहरातून दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. या दिंडीमध्ये परभणीतील अनेक शाळेचे विद्यार्थी, वारकरी व निरनिराळ्या संत महात्मांच्या वेशभूषेत सहभागी विद्यार्थ्यांना गोविंद अग्रवाल मित्रमंडळाच्या वतीने गेल्या अनेक वर्षापासून फराळाचे वाटप करण्यात आले. यावर्षीही या फराळाचे वाटप करण्याचा उपक्रम घेण्यात आला. यावेळी गोविंद अग्रवाल, आशिष सोनी, नितीश शहाणे, बाळासाहेब रेंगे, लल्ला जैन, बालाजी जयस्वाल, सोमनाथ क्षीरसागर, संतोष झवर, संकेत अग्रवाल, सागर भैया गंगाळे, फालाजी रेंगे आदीही उपस्थित होते. पाहूया सविस्तर वृत्तांत. शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यू न्यूज, निर्भळ निपक्ष ही वृत्तवाहिनी.
आषाढी निमित्त एकादशी निमित्त सर्व शाळकरी मुलांना फराळ वाटप, केळी वाटपाचा कार्यक्रम माझ्या सर्व मित्र प- परिवारातर्फे दरवर्षीप्रमाणे यावेळी वर्षी वाटप करण्यात आला.
मंडळाच्या वतीने अ, अनेक अ, सार्वजनिक कार्यक्रम घेत असतो. केळे वाटप असो, अ, फळ वाटप असो किंवा कोणी अ, गरीब गरजू असतील त्यांना आम्ही अ, जीवनावश्यक वस्तूंचे वाटप, हे आमचे नेहमीच अ, अ, सार्वजनिक कार्य चालू असते. आशिष भैया सोनी, बालाजी भाऊ रेंगे, लल्ला जैन, बाळासाहेब रेंगे, बालाजी जयस्वाल हे आमचे मित्रमंडळ भरपूर आहेत. एवढे मित्र आहेत की सगळ्यांचे नाव घेणं शक्य नाही आहे. नेहमी अ, आमच्या कार्यामध्ये सगळे तत्पर असतात आणि आमची एकच इच्छा आहे, आम्हाला पब्लिसिटी वगैरे स्टंट नाही पाहिजे. आम्हाला फक्त हे याच्यामुळे आम्ही क्लिप देतोय की आमची बघून आणखीन अ, जास्त गरजू लोकांपर्यंत जास्त लोक प्रेरित होतील आणि गरजू लोकांना जास्तीत जास्त सहकार्य करण्याची भावना लोकांमध्ये जागृत होईल. हेच आमचं एक क्लिप देण्याचा उद्देश आहे. अ, विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल.